हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज ना आपण इथे मस्त आपल्या लाडक्या माहेरवाशीण गौरींसाठी आमच्याकडे भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर त्या भाजीमध्ये शेपूची भाजी मोस्ट ऑफ the time बनवली जाते. तर आज आपण तीच मस्त शेपूची भाजी इथे बघणार आहे. एकदम छान गावरान शेपू मिळालेला आहे मला. स्वच्छ छान धुवून घ्यायचा आणि त्यानंतर चिरायचा. मी चिरल्यानंतर भाज्या धुत नाही, आधी स्वच्छ धुवून घेते आणि त्यानंतर भाज्या चिरून घेते. आता चिरून झाल्यानंतर आपल्याला या भाजीसाठी लसूण थोडासा जास्त वापरायचा आहे. एक दहा ते बारा लसूण पाकळ्या छान आपल्याला ठेचून घ्यायच्यात आणि छान या तेलामध्ये हा लसूण अगदी त्याला हलकासा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता काही काही ठिकाणी ना अगदी पाच भाज्या मिक्स करून सुद्धा हा भाजी भाकरीचा नैवेद्य बनवला जातो. आपण तशी एखादी भाजी बघूया जेणेकरून ज्यामध्ये पाच वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या घालून अगदी आपल्या माहेरवाशीण गौरीसाठी कसा भाजी भाकरीचा नैवेद्य केला जातो. तर आज आपण इथे शेपूच्या भाजीचा नैवेद्य बघणार आहे. शेपूच्या भाजी आणि भाकरीचा नैवेद्य बघणार आहे. तर ती त्यासाठी बघा छान आपण लसूण परतून घेतला आहे, त्यामध्ये साधारण तीन ते चार हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. आता छान परतून घ्यायचं एखाद मिनिट आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली बारीक चिरलेली शेपूची भाजी घालून घ्यायची. आता शेपूची भाजी घेताना नेहमी अगदी जी बुटकी भाजी असते आणि फुटीची भाजी असते ती भाजी घ्यायची. त्या भाजीला मस्त टेस्ट असते आणि त्याचबरोबर मस्त ती गावरान भाजी अगदी चवीलाही भन्नाट लागते. तर अशा पद्धतीने खूप जास्त मोठ्या उंचीची आणि अशा सिंगल सिंगल काड्या असतात बघा, ती भाजी नाही घ्यायची शक्यतो. या पद्धतीने छोटीशी बुटकी आणि मस्त फुटीची भाजी घ्यायची, खूप छान लागते ही चवीला. आता मस्त परतून घेतली, एक दोन ते तीन मिनिट छान या लसणासोबत परतून घेतलेली आहे आणि त्यानंतर अगदी पाण्याचा सपका बोलतात ना, अगदी अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. खूप जास्त वेळ असेल तर तुम्ही पाणी नाही घातलं आणि अगदी वाफेवर सुद्धा ही शेपूची भाजी मस्त होते. तर मी इथे अगदी थोडीशी पाववाटी पाणी घालून घेतलं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला ही भाजी छान शिजून घ्यायची. आता एक पाच ते सात मिनिटं झाकण ठेवू द्यायचं आणि त्यानंतर ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. शेपूची भाजी खरं तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. मुगाची डाळ घालून सुद्धा छान होते, अगदी कांदा घातलेली सुद्धा शेपूची भाजी खूप भन्नाट लागते. आज आपण एकदम साधी सोपी आणि अगदी फक्त लसणाच्या फोडणीवर ही शेपूची भाजी बघणार आहोत. तर त्यासाठी बघा मस्त एक पाच ते सात मिनिटं भाजी शिजवून घेतली आहे. भाजीमध्ये मीठ घालण्याची घाई अजिबात करायची नाही आहे. भाजी छान शिजवून घ्यायची आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं. आता बघा मिठामुळे परत या भाजीला पाणी सुटतं आणि या मिठाच्या पाण्यात आपल्याला ही भाजी पुन्हा एकदा एक पाच मिनिटं छान शिजवून घ्यायची. त्यानंतर इथे मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. आता या शेपूच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचा कूट घालताना थोडासा जाडा भरडा कूट असतो ना तो घालायचा, खूप जास्त बारीक पावडर घालायची नाही.
जाडा भरडा कूट घालून केलेली ही शेपूची भाजी भन्नाट लागते. दाताखाली तो शेंगदाणा शेंगदाण्याची जी पाकळी येते मस्त लागते चवीला. अशा पद्धतीने छान भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडा भरडा कूट घालून घ्यायचा आहे आणि भाजी आपल्याला शिजवून घ्यायची. इथे बघा परफेक्ट किती मस्त अशी ही भन्नाट शेपूची भाजी, गावरान शेपूची भाजी तयार झालेली आहे. तर आपल्या गौराईसाठी भाजी भाकरीचा जेव्हा नैवेद्य असतो तुम्ही या पद्धतीने ही शेपूची भाजी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी चवीला भन्नाट लागते आणि गावरान शेपू चवीला खूप छान लागतो. अशा पद्धतीने इथे आपला गौराईसाठीचा मस्त शेपूच्या भाजी भाकरीचा नैवेद्य तयार झालेला आहे. अगदी झटपट तयार होते आणि चवीलाही भन्नाट लागते. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही मस्त गौराईसाठी केलेला भाजी भाकरीचा नैवेद्य कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशा छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग गौराईसाठीच्या या भाजी भाकरीच्या नैवेद्य रेसिपीला लाईक करा, शेअर करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर तुम्हाला या पद्धतीने बनवलेली ही शेपूची भाजी कशी वाटली तेही मला सांगायला विसरू नका. Bye bye.